आता आपण बघितलं पहिला, दुसरा, तिसरा मुद्दा झाला. आता चौथा महत्त्वाचा मुद्दा आपल्याला की नर आणि मादी फूल यांचं प्रमाण जे आहे हा बागेमध्ये कशा पद्धतीमध्ये बदलते किंवा मग अधिक प्रमाणामध्ये जे आहे नर फूल निघाल्यानंतर काय त्याला उपाययोजना करायचं आहे. आता नर आणि मादी कधी जास्त निघेल कधी कमी निघेल जे आहे याचा विषयी असं फिक्स असं जे आहे रिसर्च त्या ठिकाणी नाही, कारण किंवा आपण असंही म्हणू शकत नाही की यावर असं काही संशोधनही झालेलं नाही की कधी नर जास्त प्रमाणामध्ये निघेल किंवा कधी मादी फूल जे आहे अधिक प्रमाणामध्ये निघेल. पण एन्व्हायरमेंटल कंडिशन जे आहे किंवा झाडाचं वय जे आहे याच्यानुसार जो आहे फरक त्या ठिकाणी होत असतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की नर फूल जे आहे किंवा मादी फूल जे आहे याच्यामध्ये मादी फुलांची संख्या जर अधिक प्रमाणामध्ये असेल तर ते फूल जे आहे हे फळधारणा करीत असतं आणि ते फूल जे आहे हे फळधारणा करीत असल्यामुळे जेवढे मादी फुलांची संख्या अधिक प्रमाणामध्ये जे आहे तेवढं उत्पादन, तेवढं सेटिंग जे आहे, फळ सेटिंग जे आहे अधिक प्रमाणामध्ये राहतं. म्हणून मादी फूल जे आहे बागेमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये निघणं हे अत्यावश्यक असतं. आता नर फूल जे आहे अधिक प्रमाणामध्ये निघण्याचे कारण जे आहे मागील 3 वर्षाच्या एक माझ्या वाचनातून किंवा माझ्या एक फिरण्यामधून एक अनुभव जे आहे या ठिकाणी आलेला आहे की ज्यावेळेस अवकाळी पाऊस आपल्या बागेमध्ये इथरेल मारल्यानंतर अवकाळी पाऊस जो आहे आपल्या बागेमध्ये जर झाला तर तिथे नरफूल निघण्याचं प्रमाण जे आहे अधिक प्रमाणामध्ये राहील. अवकाळी पाऊस मी असं म्हणेल की जर आपली जुलै ते सप्टेंबर जो आहे हा पावसाळ्याचा कालावधी आहे, पण सप्टेंबर नंतर आपण इथरेल मारलेला आहे आणि सप्टेंबर ऑक्टोबर नंतर आपण म्हणूयात किंवा जानेवारीमध्ये आपण इथरेल मारलेला आहे आणि अशा नंतर एखादा पाऊस जर आपल्याला इथरेल मारल्यानंतर जर झाला तर तिथे नरफूल निघण्याचे प्रमाण जे आहे अधिक प्रमाणामध्ये मागील 3 वर्षामध्ये जे आहे मला दिसलेलं आहे. आता आपल्या बागेमध्ये जर नरफूल अधिक प्रमाणामध्ये असेल आणि आपल्या बागेमध्ये जर ही कंडिशन असेल म्हणजे इतर मारल्यानंतर पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे नरफूल अधिक प्रमाणामध्ये निघलेलं आहे तर आपण कमेंट बॉक्समध्ये जे आहे शेअर करू शकता. मी सांगितलं अवकाळी पाऊस जुलै ते सप्टेंबर ह्या दरम्यान आपण बाग धरलेला आहे जो की नॅचरली पावसाळा आहे आणि त्या दरम्यान जर पाऊस झाला तर तिथे मादी फूल निघण्याच्या प्रमाणावर काही परिणाम होत नाही. पण जर अवकाळी पाऊस आपल्या इथे झालेला असेल म्हणजे पावसाळा संपलेला आहे नंतर आपण बहार धरलेला आहे किंवा जानेवारीमध्ये आंबे बहार आहे की ज्या ठिकाणी पावसाचा काही संबंध नाही, डिसेंबरमध्ये काही शेतकऱ्यांनी पानगळ केलेलं आहे की जिथे पावसाचा संबंध नाही, पण पानगळ मारल्यानंतर मात्र एखादा पाऊस झाला तर त्या बागेंमध्ये जे आहे नरफूल निघण्याचं प्रमाण जे आहे मागील 2 वर्षामध्ये मला अधिक प्रमाणामध्ये दिसलेलं आहे. आपल्याला काही असा अनुभव असेल तर कमेंट बॉक्समध्ये जे आहे आपण नक्की शेअर करा.
आता नर आणि मादी यामध्ये मी सांगितलं की मादी फुलाचं प्रमाण अधिक प्रमाणामध्ये असेल तर बागेचं उत्पादन जे आहे अधिक प्रमाणामध्ये राहतं. आता पण नर अधिक प्रमाणामध्ये निघालं तर मग काय करायचं आहे, तर नर अधिक प्रमाणामध्ये निघालेला असेल तर याला पर्याय जो आहे हा एकच असतो की त्यामध्ये जे आहे बागेचं पाणी काही दिवस आपण बंद करणे आणि त्यानंतर जे आहे एखादं फ्लड इरिगेशन, फ्लोचं पाणी जे आहे जर आपण बागेला जर दिलं तर नर फुल जे आहे अधिक प्रमाणामध्ये गळून जातात आणि नंतर मादी फुल निघण्याचे चान्स जे आहे त्या ठिकाणी वाढतातच. बऱ्याच ठिकाणी असं राहतं की बऱ्याच शेतकऱ्यांच्या बागेमध्ये मर रोगाचा वगैरे जे आहे हे प्रादुर्भाव अधिक प्रमाणामध्ये राहतात आणि मग ते शेतकरी विचारतात की फ्लड इरिगेशन द्यावं की नाही द्यावं. तर ज्या शेतकऱ्यांच्या बागेमध्ये जे आहे मर रोगाचं प्रमाण अधिक प्रमाणामध्ये असेल तर त्यांनी ड्रिपचं पाणी काही दिवस बंद करून जे आहे एखाद्या दिवशी ड्रिपचं पाणी 4 ते 5 तास जर चालवलं तर त्या ठिकाणी नरफूल हे गळून जातील आणि नंतर मादी फूल निघायला जे आहे चान्सेस त्या ठिकाणी राहतील. पण ज्या शेतकऱ्यांच्या बागेमध्ये मर रोग वगैरे त्या तेवढ्या प्रमाणामध्ये नाही तर त्यांनी मादी फूल किंवा एक नरफूल गळून जाण्यासाठी आणि मादी फूल लवकरात लवकर निघण्यासाठी जे आहे हे फ्लडचं इरिगेशन, फ्लो इरिगेशन जे आहे आपण त्या ठिकाणी दिलं तर त्याचा नक्कीच चांगला फायदा जो आहे, चांगले रिपोर्ट जे आहे मी माझ्या फिरण्यामध्ये किंवा फील्ड अनुभवामधून सांगतो की त्याचे रिपोर्ट जे आहे तुम्हाला चांगल्या पद्धतीमध्ये येतात. आता ज्या शेतकऱ्यांच्या बागेमध्ये हा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी किमान एखाद्या गल्लीला जे आहे फ्लोचं पाणी जर तुम्ही देऊन बघितलं आणि त्यामध्ये 5 ते 6 दिवसात काही चेंजेस तुम्हाला दिसतात ते ऑब्झर्व करावं आणि जर पॉझिटिव्ह चेंजेस तुम्हाला जर दिसत असेल तर मग तुम्ही जे आहे त्या बागेला फ्लोचं पाणी त्या ठिकाणी देऊ शकतात. ज्यांच्या बागेमध्ये मररोग वगैरे आहे तर त्यांनी ड्रिपचं पाणी वाढवलं तरी चालेल आणि ड्रिपमधून जे आहे तुम्ही 05234 वगैरे त्या ठिकाणी देऊ शकता. त्यानंतर स्प्रेमध्ये जे आहे 04932 वगैरे सारखे ICLचे ग्रेड जे आहे याची फवारणी जी आहे तुम्ही वरतून घेऊ शकता. शिवाय बागेला जे आहे मुळी चांगली चालण्यासाठी अपटेकसाठी जे आहे काही औषधं जर तुम्ही दिली तर चांगल्या पद्धतीमध्ये बागेची मुळी त्या ठिकाणी चालेल, अपटेक चांगल्या पद्धतीमध्ये होईल आणि फुले निघण्याचं प्रमाण जे आहे आपल्या बागेमध्ये जे आहे वाढेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेतली की बागेला जास्तीत जास्त फूल निघण्यासाठी विश्रांती काळातील डाळिंबाग नियोजन आणि त्यानंतर छाटणी महत्त्वाची आहे. विश्रांती काळातील नियोजन योग्य पद्धतीमध्ये केलं पण छाटणी चुकली तर सगळं चुकलं. तर म्हणून छाटणीसाठी जे आहे स्किलफुल लेबर जे आहे, चांगले योग्य काम कारागीर जे आहे त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे की ज्यांना कळायला पाहिजे कोणती काडी ठेवली पाहिजे, कोणती काडी छाटली पाहिजे. बाग आपली एक बांधकामासारखी एका दोरीत दिसता कामा नये. बाग आपली जी आहे म्हणजे एखाद्या झाडापाशी उभं राहिल्यानंतर पुढचे झाडं जे आहे असे मागे पुढे दिसले तर आपली छाटणी योग्य आहे. तर ती असे शोच्या झाडांवाने एकाच लाईनीमध्ये किंवा बांधकामासारख्या एकाच दोरीमध्ये आपल्याला ती झाडं दिसले तर मग आपली छाटणी जी आहे आपण म्हणावात की तीही थोड्याफार पद्धतीमध्ये जे आहे छाटणी चुकलेली आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट आपण त्या ठिकाणी बघितली की पानगळ झाल्यानंतर ज्यावेळेस डोळा निघतो तर तो डोळा निघाल्यानंतर अर्ली स्टेजमध्ये आपण कसं ओळखू शकतो की आपली बाग जी आहे ही फुलावर अधिक प्रमाणामध्ये जाणार आहे की फुटव्यावर अधिक प्रमाणामध्ये जाणार आहे. डोळा जर निघणारा बारीक असेल आणि त्याचे निघणारे पानं चिचकुळे असतील तर आपल्या बागेमध्ये फुटवा जो आहे अधिक प्रमाणामध्ये निघू शकतो. निघणारा डोळा जो आहे हा जाड आहे आणि त्याची पानं जे आहे हे निमुळते आहेत तर आपल्या बागेमध्ये जे आहे फुल फ्लावरिंग कंडिशन जे आहे <clears throat> हे अधिक प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये निघू शकते. त्यानंतर फूल जे आहे अर्ली स्टेजमध्ये ओळखायचं असेल नर कोणतं मादी कोणतं, तर ज्याचा बेस, ज्याचा पाया जो आहे काडीकडची बाजू जी आहे ही निमुळती आहे तर ते नर फूल आहे. ज्याचा जे बेस जो आहे हा जाड आहे तर ते मादी फूल त्या ठिकाणी आहे. नरचा बेस बारीक राहतो, वरचा भाग फुगे राहतो. मादीचा बेस जो आहे हा बारीक राहतो, वरचा भाग पण त्या प्रमाणामध्ये राहतो. हे झालं अर्ली स्टेजमधलं. त्यानंतर पुढे जाऊन नर आणि मादी कसं ओळखावं, तर मंदिरातल्या घंटेसारखं जे फूल आहे तर ते नर फूल आहे. त्यानंतर घरातल्या फुलदाणीसारखं जे फूल आहे तर ते मादी फूल आहे. नर फुलामधले मधली जे फुलाच्या मधली कांडी असते ती नर फूल आणि इंटरमिडिएट फुल आपण ज्याला म्हणतो की जे नरही नाही मादीही नाही अशा फुलामधले जे मधली कांडी असते तर ती एकदम बारीक असते आणि मादी फुलामधली जी कांडी असते तर ती मोठी असते. अगदी जेव्हा त्या लाल पाकळ्या आहेत तिथपर्यंत तिची जी आहे लेंथ त्या ठिकाणी लांबी जी आहे त्या पद्धतीमध्ये असते. म्हणून उमलल्यानंतर या पद्धतीमध्ये आपण डिफरन्स त्या ठिकाणी ओळखू शकतो. त्यानंतर नरफूल आणि मादी फूल जे आहे हे निघण्याचे चान्सेस जे आहे हे वातावरणानुसार असतात, कधी कधी झाडाच्या वयानुसार असतात. जर कधी कधी अवकाळी पाऊस आपल्याला इथरेनंतर झालेला असेल तर तिथं माझं ऑब्झर्वेशन असं आहे की नरफूल निघण्याचं प्रमाण जे आहे अधिक त्या ठिकाणी दिसलेलं आहे आणि मादी फूल जे आहे निघण्याचं प्रमाण त्या ठिकाणी कमी दिसलेलं आहे. झाडाची काडी व्यवस्थित मॅच्युअर असेल तर कदाचित मादी फूल जे आहे जास्त प्रमाणामध्ये निघण्याचे चान्सेस त्या ठिकाणी असतात. त्यानंतर नर अधिक प्रमाणामध्ये जर निघालेलं असेल बागेला तर तुम्ही फ्लोचं पाणी जर बागेला दिलं तर त्याचे रिपोर्ट जे आहे त्या ठिकाणी चांगले येतात. ज्या शेतकऱ्यांच्या बागेमध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव अधिक प्रमाणामध्ये आहे तर त्यांनी ड्रिपचं पाणी बंद करायचं आहे. काही दिवस, एक 4 ते 5 दिवस पाणी बंद करून द्या, बागेला थोडं स्थान बसून द्या आणि त्यानंतर फुल पाणी एक 5 ते 6 तास जर दिलं तर नर फुल गळून जाण्याला मदत होईल. ज्या बागेमध्ये 90 ते 95% किंवा 80%च्या वरती नर फुल आहे त्या बागेसाठी हे उपाय आहे. ज्या शेतकऱ्यांना फ्लडच्या पाण्याचे रिपोर्ट कसे येतील काय माहीत नाही तर त्यांनी एखादी बाग जी आहे, एखादी गल्ली जी आहे फ्लोचं पाणी भरून बघा, त्यानंतर एक 5 ते 7 दिवसांनी कसे तिचे रिपोर्ट येतात ते बघा आणि त्याच्यानंतर राहिलेल्या गल्ल्यांना जे आहे फ्लोचं पाणी जर तुम्ही दिलं तर चांगले रिझल्ट त्याचे जे आहे त्या ठिकाणी येणार आहेत. धन्यवाद.